डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. संगमनेर तालुक्यातील कवठे मलकापूर येथील सुरेश लहानू गंभीरे यांच्यावरती 17 जानेवारीला किसन भागाजी गंभीरे यांनी तलवारीनं वार केले होते. तर घारगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल झाला होता. आज 4 दिवस होऊन देखील आरोपी अजून बाहेरच आहे. तरी लवकरात लवकर त्या आरोपीला घारगाव पोलिसांनी गजाआड करावं अशी विनंती फिर्यादी सुरेश लहानू गंभीरे यांनी केली आहे.
माझे नाव सुरेश लहानू गंभीरे, राहणार कवठे मलकापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. आमच्या जमिनीत कोर्टाचा वाद चालू आहे. रेमो नंबर 51 2023मध्ये कोर्टात दावा दाखल आहे. तर माझे चुलत भाऊ किसन भागाजी गंभीरे, सुदाम भागाजी गंभीरे आणि तुळशीराम भागाजी गंभीरे यांनी मी त्यांना सांगितलं की आपला कोर्टात वाद चालू आहे, कोर्टाचा निकाल होईपर्यंत कोणीही बी त्या शेतात जायचं नाही वगैरे काही करायचं नाही. त्यांनी काही ऐकलं नाही. आम्ही त्यांना समजत सांगत असताना त्यांनी आमच्यावर तलवारी काढल्या आणि मग त्यांनी आम्हाला मागं लागली. त्याच्यानंतर मी आणि माझी पत्नी होतो. माझा मुलगा पळत आला, त्यांनी माझ्यावर वार केला. मी बांधावून उडी मारून पळालो. मी तो वार पायावर घेऊन पळालो आणि माझा मुलगा येऊन व्हिडिओ शूटिंग काढली त्यांच्यावाली आणि मग आम्ही घरी आलो. घरून आम्ही गाडी करून माझ्या मेवणीचा मुलगा भाऊसाहेब कारभारी शिंदे हा गाडी नवी घेऊन तो कवठे मलकापूर आमच्या घरी आलेला होता वळण्यासाठी. तर मग आम्ही ते गाडी वळली, तो तिथे आला, त्यांनी ते प्रकार पाहिला आणि आम्हाला गाडीत टाकलं आणि घारगाव पोलीस स्टेशनला आम्हाला घेऊन आला. आम्ही घारगाव पोलीस स्टेशनला 17/1/2025ला संध्याकाळी 9च्या दरम्यामध्ये गुन्हा नोंदवला. परंतु घारगाव पोलीस स्टेशननी आतापर्यंत काही कुठली अद्याप दखल घेतलेली नाही आणि ते बोलले की आम्ही आतापर्यंत त्या आरोपींची दखल घेऊन त्यांना आम्ही अटक करू, पण आतापर्यंत त्यांनी अटक केलेली नाही. आणि ते रात्रीच्या घराभोवती येतात, घिरट्या घालतात आणि दिवसा काही ते घरी राहत नाही. तर याच्या अनुषंगाने मला न्याय मिळावा आणि आरोपीला लवकरात लवकर कडक शासन होऊन अटक करावी.
पायाला जखम झाल्यामुळे सुरेश गंभीरे यांना संगमनेर येथील संजीवनी हॉस्पिटल इथं उपचारासाठी दाखल केलं गेलंय. मात्र आरोपी अजूनही आमच्या घराबाहेर येऊन तलवारीचा धाक दाखवतोय. या आरोपीचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी सुरेश गंभीरे यांनी केली आहे. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.